नवी मुंबई ऐरोलीच्या दिघा येथील विजयनगर येथे महाबोधी बुद्ध विहारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व छत्रपती शिवाजी महाराज वाचनालय सुरू करण्यात आले. दिघा येथील विजयनगर येथे महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व छत्रपती शिवाजी महाराज वाचनालय स्थानिक रहिवासी यांच्यासाठी चालू करण्यात आले. या कार्यक्रमात सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. येणाऱ्या काळात या वाचनालयाचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावे असे उपस्थितांना आवाहनही करण्यात आले. या कार्यक्रमाला विभागातील महिला, पुरुष, लहान बालक, बालकी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे भारतीय बौद्ध महासभा शाखा विष्णुनगर दिघा आणि विविध पक्षाचे पदाधिकारी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमस्कार, आज आपण नवी मुंबईच्या ऐरोली येथील दिघा या विजयनगरमध्ये आज आपण आहोत. या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका, छत्रपती शिवाजी महाराज वाचनालय या ठिकाणी आहोत आणि तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा या ठिकाणी स्थापना केलेली आहेत. हे जे बुद्धविहार आहे, हे बुद्धविहार 2008ला स्थापना झालेली आहे. हे पुढे सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये अनेक चांगल्या विधी आणि चांगले कार्यक्रम या ठिकाणी होत होता. त्या अनुषंगाने येथील धम्मबांधव आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की इकडे काही फॉरेस्टचे पण अधिकारी आहेत, ते त्रास देताना पण ते सांगत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सगळ्यात पहिला आपलं नाव सांगा.
मी अर्जुन ज्ञानोबा नांदुरे. मी इथे 1996 पासून राहतो आणि इथे राहत असताना आमच्या विजयनगरमध्ये 2008 साली विहार बांधण्यात आला होता. बुद्धविहार, महाबोधी बुद्धविहार या नावाने विहार बांधण्यात आला होता. इथे 2008 ते 2018 पर्यंत बरेचसे चांगले कार्यक्रम झाले. बुद्धविहाराच्या बाजूला एक लग्नासाठी स्टेज बनवला होता. त्यानंतर इथे स्टोर रूम, बाहेर खूप मोठा शेड, पॅचेस, असं भव्य स्वरूपाचा बुद्धविहार होता. पण तुकाराम मुंढे साहेबांच्या काळामध्ये महाराष्ट्रभर ज्याप्रमाणे मंदिर, मस्जिद आणि धार्मिक स्थळं तोडण्यात आली, त्याप्रमाणे आमचं पण बुद्धविहार तोडण्यासाठी ऑर्डर निघाली असं आम्हाला सांगण्यात आलं आणि ते तोडण्यात आलं. त्यानंतर इथे समाज बांधव कमी असल्या कारणाने 10 ते 15 घरं आमच्या समाजाची आहेत, त्यामुळे आम्ही काही तात्काळ घाईघाई इथे बांधू शकलो नाही. आम्ही समाज बांधवांकडून 1000-500 करून आजतागायत 3-4 वर्ष पैसे जमा करून कुठल्याही राजकीय पक्षाचा कुठलाही साथ न घेता हे समाज मंदिर उभा करण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना आम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी खूप त्रास देत आहेत. अगोदर त्यांनी 14 एप्रिलच्या अगोदर म्हणजे 12 एप्रिल रोजी त्यांनी कारवाईच्या नावाखाली आम्ही इथे बसवलेले गेट तोडले. 18 एप्रिलला जयंती झाल्याच्या नंतर तथागत गौतम बुद्धांची मूर्ती स्थापना करण्यासाठी कट्टा बांधलेला होता, तो पण तोडला त्यांनी. इथे कोणीही नागरिक नसताना विनाकारण येऊन काही तोडफोड करतात आणि दहशत माजवतात. इथे नाही तर अखंड नवी मुंबईमध्ये पैसे घेऊन अनलिगल कामं होतात वन अधिकाऱ्याकडून, पण आमच्या विहाराला यांचा त्रास आहे. आणि खूप वेळा मी बघतो की बऱ्याच ठिकाणी जिथं जिथं मंदिरं तुटली, अन्य धार्मिक स्थळं तुटली, ती परत नवी मुंबईमध्ये उभी राहिली. पण आमच्याकडे आर्थिक बाजू कमकुवत असल्यामुळे आम्ही उभी नाही करू शकलो. आता आम्ही थोडे थोडे करून हे उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आम्हाला जे वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून तकलीफ होत आहे त्यासाठी आपल्या समाज बांधवांना, धम्म बांधवांना आणि सरकारला माझं एकच सांगणं आहे की बाबा आम्हाला असा त्रास देऊ नका. बुद्धविहार हे एक सांस्कृतिक आणि मुलांसाठी चांगल्या सवयी लावण्याचं केंद्र आहे. काय बुद्ध आमच्या इथे बुद्धविहार जर झालं तर ही जी मुलं आहेत क्रिकेट खेळणे, पत्ते खेळणे, दारू पिणे अशा वाईट मार्गाला जातात. क्रिकेटचं एवढं वेड आहे लोकांना की घरात खातात का नाही तेही कळत नाही. पबजी खेळणे या अशा वाईट मार्गापासून प्रभावित होऊन काय चांगल्या मार्गाला लागतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा ज्योतिबा फुलेंचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन उद्याची पिढी कुठेतरी घडेल, दारूच्या व्यसनाधीन होणार नाही, कुठल्या तंबाखूच्या व्यसनाधीन होणार नाही, त्यासाठी बुद्धविहार बांधण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मला इथल्या सर्व समाज बांधवांनी साथ दिली. पण आमची कशी परिस्थिती झालेली आहे माहिती आहे का, आमच्या लोकांकडे आर्थिक बाजू सक्षम नाही, त्यातले त्यात राजकीय आम्हाला कुठलंही हे नाही, सहाय्य नाही, त्यामुळे आम्हाला वारंवार दाबण्यात येत आहे. तर माझी सर्वांना एवढीच विनंती आहे की आमच्यासोबत तुम्ही खंबीरपणे उभे राहून या बुद्धविहाराचं संरक्षण व्हावं आणि पूर्वी जसा भव्य बुद्धविहार होता तसा एकदा पुन्हा बुद्धविहार बनवण्यासाठी मदत करावी ही मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
एकंदरीत आपण बघितलात की सर्व धर्माला आपले जे धर्म पाळण्याचा जो अधिकार आहे त्याच अनुषंगानं या ठिकाणी धार्मिक जे विधी होतात त्याच्यासाठी सार्वजनिक स्थळ लागलेला असतो. त्याच अनुषंगाने हा स्थळ जो आहे धार्मिक पुरतच मर्यादित नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी विचार पेरण्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज एकंदरीत या पुरोगामी महाराष्ट्रातील सर्व महापुरुषांचे विचार या येणाऱ्या पिढीला घडवण्याचा हा जो स्थळ आहे त्याला कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचा या आपल्या धम्मबांधवांकडनं बोलताना दिसतोय. आणखीन काही आपल्यासोबत बांधव आहेत, आपलं नाव सांगा.
माझं नाव संजय प्रकाश गायकवाड. सर्वप्रथम इथे सर्व आदर्शांना वंदन आणि सर्व जमलेले माझे बंधू भगिनी यांना सुद्धा माझा सप्रेम जय भीम. आज विजयनगर या ठिकाणी गेली 45 वर्षापासून मी विष्णुनगर याच्यात राहतो, नगरामध्ये राहतो. तर हे विजयनगर आमच्या समोर बसलेलं आहे आणि या विजयनगरमध्ये 2008 साली जे बुद्धविहार बांधलं त्यासाठी आम्ही विटा वगैरे आम्ही स्वतः लावलेले आहेत, काही श्रमदान आम्ही केलेलं आहे. आणि हे जे बुद्धविहार उभा केलं आणि त्याच्यानंतर मला वाटतं 2018 साली ज्यावेळेस तुकाराम मुंढेची इथं आयुक्त म्हणून नियुक्ती झाली त्यावेळेस त्यांनी एक फतवा काढला की हे सर्व मंदिर मस्जिद जे काय असतील धर्मस्थळे सर्व तोडून टाकण्याचा आदेश त्यांनी दिला आणि त्या आदेशा अनुषंगाने या विजयनगरचेही हे बुद्धविहार तोडण्यात आलेला आहे. आणि तोडलं तर
मी थोडं तुम्हाला थांबवतोय, कारण की हा जो विषय आहे आता आपले बांधव सांगितलेले आहेत. मला हे विचारायचं आहे की आज आपल्या जो हातावरचे पोट असणारे जे काही आपले बांधव आहेत, आपले जे इकडे जे 10-15 घर आहेत त्याच्या वर्गणी म्हणजे त्या धम्मदानाच्या स्वरूपामधून आपण हे एवढं मोठं सगळं कन्स्ट्रक्शनच्या स्वरूपामध्ये आपण बघतोय स्ट्रक्चर, तर या अनुषंगाने तुम्ही त्या प्रशासनाला आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना काय म्हणजे सूचना देऊ इच्छिता?
एवढी सूचना देईन फॉरेस्टवाल्यांना की जे हे बौद्धविहार आता बांधलेला आहे, गोरगरिबांनी जो पै पै करून पैसा थोडाफार जमा करून या चार भिंती बांधलेल्या आहेत. परवा दिवशी त्यांनी कारवाई केली आहे. हे समोरचं बुद्धविहारचं गेट त्यांनी पाडलेलं आहे. इथला ओटाही तुम्ही बघत आहात, इथला ओटा तोडून टाकलेला आहे. आणि हे सर्व होत असताना आजूबाजूला हे फॉरेस्टची जागा आहे म्हणून आजूबाजूचे घरं जे कंस्ट्रक्शन होत आहे, आता सध्या कंस्ट्रक्शन चालू आहे, त्यांना कोणी काही बोलत नाही, कारण मला वाटतं ते काहीतरी त्यांना देत असतील किंवा घेत असतील असा काहीतरी प्रकार आहे. पण हे बुद्धविहार बांधण्यासाठी त्यांचा साफ नाकार आहे. ते आम्हाला माहित नाही कशामुळे नाकार करतात, का राजकारणाचा दबाव आहे, का येथील बांधवांचा दबाव आहे, का कोणाचा दबाव आहे, हे अजिबात आम्हाला कळत नाहीये. पण हे बुद्धविहार उभा केलेला आहे छोटंसं, याला आम्ही वारंवार डेमोलिशन करून व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मी प्रशासनाला मी निषेध व्यक्त करतो की यांनी वारंवार जो आम्हाला त्रास देत असतात ते त्यांनी थांबवावा, अन्यथा आम्ही इथे आंदोलन छेडण्याचा हे करतो, जाहीर करतो.
आपण बांधव जे आहेत प्रशासनाचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी प्रशासनाला इशारा देखील केलेला आहे की या सगळ्या कारवाईपासून जर तुम्ही थांबवलं नाही तर मग येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठे आंदोलन उभं करू. तसेच आपल्यासोबत या ठिकाणी धम्म भगिनी आहेत. सर्व तुमचं नाव सांगा ताई.
नमो बुद्धाय, जय भीम.
मी पुष्पा रमेश थोरात, विजयनगर इथे राहते. 94 पासून इथे राहते. मला 4 मुलं इथं झालेले आहेत आणि हे तेव्हापासून आम्ही स्तंभ आहे ना तो दिसतोय, तो स्तंभ उभा केलेला आहे. आणि 4 मुलं इथं झाले आणि 2 मुलीचे लग्न विहारात झाले माझ्या. 2008 मध्ये हे बुद्धविहार बनवलेलं होतं, महाबोधी बुद्धविहार. हा, वारंवार येतात. बुद्धविहार म्हटलं, हे बुद्धविहार बांधण्यात आलं. आम्ही रोजची म्हणजे महिन्याची 100 रुपये वर्गणी केलेली आहे महिलांनी आणि त्याच्यातून रोज इथं कोणी असं नोकरी वगैरे नाहीये, हातावरचे पोट आहे सगळ्यांचे. आणि रोज पण ना 100 रुपये म्हणजे महिन्याची जमा करून आम्ही सर्व जणांनी वर्गणी जमा करून हे सगळं उभं केलंय, कुणाचीही मदत न घेता. पण तरी पण हे फॉरेस्टवाले येतात, बाजूचं मंदिर आहे ते, ते तर बाहेरच आहेत ना, मग आमचा इकडं आहे ते पण किती वर्षापूर्वीच आहे, तरी पण ते लोक ते नाही तोडत, पण इथे येऊन ना नुसता हाहाकार माचवलेला आहे त्यांनी.
धन्यवाद ताई. हे जे समोर रोड आहे त्या रोडच्या आतमध्ये असल्या कारणानं यासाठी त्रास देतात असं ताईंचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आज वंचित बहुजन आघाडीचे ऐरोली तालुका महासचिव राजेशजी भालेराव साहेब आहेत. त्यांनी ह्या दिघा विभागामध्ये, दिघा विभागातच नव्हे तर संपूर्ण नवी मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा गोष्टी घडतात त्या ठिकाणी ते प्रामुख्याने उपस्थित असतात. भालेराव साहेब, काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम जय भीम सर्वांना. मला तर असं वाटतंय की आता मी सुद्धा इथला स्थानिक रहिवासीच आहे, विष्णुनगर इथेच राहतो. कार्यकर्ता मी नंतर आहे, पहिले मी स्थानिक रहिवासी आहे. सो मला एवढंच कळत नाहीये की फॉरेस्टवाल्यांना इतर जी कामं चालतात इथे ती कामं त्यांना दिसत नाहीत का? की जाणून बुजून कोणाच्या तरी इशाऱ्यावरून किंवा जाणून बुजून एक मागासवर्गीय समाज आहे म्हणून त्रास द्यायचा असं काही आहे का? याच्या मागची खूप मोठी शंका आम्हाला निर्माण होतीये. कारण जर बऱ्याच वेळा मला वाटतं सर्वांनी फॉलोअप केलेलं आहे, हे अर्जुन नांदुरे
ते पुढे बोलताना म्हणाले, एका समाजावरती मुद्दामून टार्गेट करून अशा पद्धतीचं चुकीचं कारवाई करत असताना फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला.
असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.